आणि आपल्या राज्यावरती यंदा दुष्काळाचं सावट असून हे संकट दूर होऊ दे आणि शेतकऱ्यांवरती अच्छे दिन येऊ देत, शेतकऱ्यांना अच्छे दिन येऊ दे अशी प्रार्थना वारकऱ्यांकडनं निवृत्तीनाथांकडे करण्यात येते आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातनं warkari नाथांच्या दर्शनासाठी Trimbakeshwar मध्ये येतात आणि शेकडो किलोमीटर पायी चालूनही त्यांच्यामधला उत्साह कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवाती झालेली आहे. अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यातून warkari इथे येऊन पोहोचत आहेत. त्र्यंबक नगरी ही दुमदुमून गेलेली आहेत. त्र्यंबक नगरीतील रस्ते हे दिसेनासे झालेले आहेत. वासुदेव आहेत, तुम्ही कुठले?
बीड जिल्हा.
बीड जिल्ह्याहून आले.
हां
कधी आले तिथे?
हा, 2 दिवस झालं. हां.
काय काय श्रद्धा आहे माऊलींवर?
माऊलीमध्ये म्हणजे वासुदेव हे एकनाथ महाराजांनी स्थापना केलेली आणि तुकाराम महाराजांनी वासुदेव हे काकड्यात अभंग लिहिलेले आहेत. तर आम्ही पंढरपूर, Trimbakeshwar हे आम्ही वाऱ्या करतो दर. हां.
आम्हाला एखादं भजन तुम्ही म्हणून दाखवा.
हा, म्हणतो ना. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा.
चंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा.
ज्याने तुला जन्म दिला, तूच त्याला विसरला.
ज्याने तुला जन्म दिला, तूच त्याला विसरला.
छंद नाही नामाचा, देह काय कामाचा, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा.
आम्ही दिंडोरीचे येवला कानडीच्या दिंडीमध्ये सामील आहे.
बरं, किती वर्षांनी?
आळंदी पंढरपूर आम्ही 21 वर्षापासून आळंदी पंढरपूर त्र्यंबकची दिंडी करतो.
म्हणजे जवळपास एक आठवडा झाला ते पायी चालत आलेले आहेत, त्यांनी ते येऊन पोहोचले आहेत. मात्र चेहऱ्यावरती कुठलाही थकवा हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत नाहीये. राज्यावरचे जे दुष्काळाचं सावट आहे ते दूर येऊ दे, शेतकऱ्यांवरती आजचे दिवस येऊ देत अशीच प्रार्थना नाथांकडे केली जाते. कॅमेरामॅन किरण काटरसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Trimbakeshwar, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.